नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज पुन्हा एक शॉपिंगचा व्हिडिओ. आता अनबॉक्सिंग नाही आहे, <laughs> बहुतेकदा आमचं काय असतं अनबॉक्सिंगचे व्हिडिओ असतात की नाही. तर काय काय आणलंय हे बघा. कचरा कुंडी आणली. <laughs> हो ना, काय म्हणतात त्याला मराठीत, कचरा कुंडीच ना. तर यालाच America मध्ये म्हणतात थ्रॅश can. Okay, आणि हे खूप छान आहे, हे बघा स्लो मोशनमध्ये बंद होते. तर इंडियामध्ये ते असं एकदम जोरात ओपन होते, अशी आपटली जाते की नाही, <laughs> तशी अशी आपटली नाही जाते. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, हे बघा, हे बघा स्लो मोशनमध्ये इथे लिहिलेलं सुद्धा आहे त्यांनी, इथे लिहिलेलं ना फीचर्स, स्लो क्लोज लीड, दिसते का तुम्हाला? आणि खूप छान आहे हे बघा, खाली बेस पण त्याचा छान आहे. हे बघा असा आहे. बऱ्याच दिवसापासून मी शोधात होते चांगली थ्रॅश can कुठे मिळते म्हणून. मेसेजमध्ये बघितली, जेसीपीनी बरेच दुकानं मी सा सारखी गेली की बघत असायचे. आणि इथे तर खूप प्रकारचे दिसले आम्हाला, बऱ्याच व्हरायटीज. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये टाकेल, ते तुम्ही बघा. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतीलच वेगवेगळ्या प्रकारचे थ्रॅश can. आणि ही घेतली आहे टी जे मॅक्समधून. तर याची प्राईज आहे चौदा नव्याण्णव विदाऊट टॅक्स. तर यावरती टॅक्स पण आपल्याला लागलेला आहे. आणि आतमध्ये हे बघा, ही अशी असते सिस्टीम. ओके, इंडियामध्ये ही अशी सिस्टीम काही मला बघायला मिळाली नाही, म्हणजे डायरेक्टच असतं, असा डब्बा असतो की नाही, डायरेक्टच असतं. हे असं ओपन करायचं आणि याच्यातच डायरेक्ट घालून टाकायचं कचरा, हो ना. तर हे आतमध्ये हे असं असतं, दिसलं? आणि छान क्वालिटी याची, खूपच सुंदर. आणि ही हे बघा, ही प्लॅस्टिकची can basket म्हणायचं काय, हे बघा ही प्लॅस्टिकची बकेट, जशी आपण आंघोळीला बकेट वापरतो ना, त्यातलीच ही छोटी असं म्हटलं तरी चालेल. जवळून दाखवू, हे बघा. आणि मग ही यात ठेवायची.
अशी. ओके, आणि मग हे बंद. आणि याच्या आतमध्ये सुद्धा एक कवर घालायचं आहे. कवर म्हणजे काय, पॉलिथिन बॅग घालायची. तर ती आपल्या कॅनचं मापानुसार America मध्ये मिळते, इंडियामध्ये सुद्धा मिळतात. काही जण वापरतात, काही जण नाही वापरत. म्हणजे काय, कचरा टाकल्यानंतर तो जरी आपण टाकून आलो त्याचा वास येतो कुजलेला वगैरे याचा, आणि ते ताबडतोब धुतलं तर चांगलं. पण तुम्हाला जर धुवायला वेळ नसेल आणि त्याचा कुजलेला वास येतो आंबट वगैरे, जर तुम्ही प्लॅस्टिकची बॅग वापरली नाही तर तर घरात स्वच्छता आणि काय म्हणतात त्याला सॅनिटरी आणि हायजीनसाठी तुम्ही वापरलं पाहिजे. बॅक्टेरिया वगैरे मग पसरत नाही, व्हायरस पसरत नाही, हो की नाही? मग वापरताना आता वापरत नसाल तर उद्यापासून सुरू करा, विकत घेऊन या आणि उद्यापासून बॅग घालायला सुरू करा. या ठिकाणी हँडल पण आहे याला, हे बघा. आणि मी दोन आणले होते, तर माझा मोठा मुलगा तो आलेला मध्ये, तो त्याच्यासाठी एक घेऊन गेलेला, तसं त्याच्यासाठीच आणलेला होता तो. पण व्हिडिओ मात्र केलेला नव्हता, तर तो घेऊन गेला. तर सेम ना सेम नाही आहे त्याचा थ्रॅश can वेगळा आहे. त्याला हा आवडला होता, मामा मी हा नेतो. <laughs> त्याला म्हटलं नको, तू तो घेऊन जा. <laughs> आणि नील पण म्हणाला नाही तू तो नाही, हा असू दे. आणि याचा ग्रीनिश कलर आहे, कोणता कलर आहे हा?
Mint green.
हे बघा मिंट ग्रीन कलर आहे याचा. ओके, इथे बसून नील सांगतोय मिंट ग्रीन.
ओटावरती.
तर या ठिकाणी ब्रँडचं नाव पण आहे, ट्रेडमार्क, दिसलं का तुम्हाला? आणि तुम्ही जर हे ऑनलाईन वगैरे घ्यायला गेले ना, खूप महाग. तर जसं आता हे या ठिकाणी काही काही दुकान आहेत, टी जे मॅक्स झालं, रॉस झालं, मार्शल, तर अशा ठिकाणी तुम्हाला ब्रँडेड वस्तू कमी प्राईजमध्ये मिळतात. पण ते नेहमीच जाल तेव्हा तुम्हाला मिळेल असं नाही. आणि म्हणजे आल्या की लगेच स्टॉक संपून जातो तिथे, लोक म्हणजे ठेवत नाहीत. <laughs> हे बघा, तर माझे सगळे दुकानं बघून झाले, म्हटलं इथे ट्राय करावं. चला, आवडला का तुम्हाला हा थ्रॅश can? याच्याबद्दल आपण भरपूर बोललो. महत्त्वाची गोष्ट आहे की नाही घरातली.
ए माझा आधीचा दाखव, दाखव ना तो दाखव. आधीचा कसा आहे मी तुम्हाला दाखवते. आधीचा आहे त्याचं काय झालं, बरेच वर्ष झाले म्हणजे त्याचं हे खालचं लॉक आहे ना ते खराब झाले. तर आधीचा हा माझा असा आहे. हे बघा, हा पॅन आणलाय, सिरॅमिकचा आहे का? हे बघा, हा पॅन आणलेला आहे, सिरॅमिकचा आहे हा, ceramic aluminium nonstick pan, ceramic aluminium nonstick pan. आता ॲल्युमिनियम असं का म्हटलंय, कारण याचा बेस जो आहे ना हा ॲल्युमिनियमचा आहे.
तो पॅन ॲल्युमिनियमचा आहे.
नाहीतर तुम्हाला काय वाटेल, असला पण एक प्रकार आहे ॲल्युमिनियम आणि नॉनस्टिक मिक्स, असं काहीतरी प्रकार आलेला आहे. तसं नाही, तर इथे प्रत्येक पार्टचं मेन्शन केलेलं असतं. तर या ठिकाणी हे ॲल्युमिनियमचं आहे, हा बेस दिसला का तुम्हाला? हे बघा. आणि बाकीचं हे सिरॅमिकचं आहे, हे असं आहे. आपण आता हे ओपन करून बघूया. आणि याची प्राईस दाखवते मी तुम्हाला, बारा नव्याण्णव आहे आणि त्याच्यावरती आपल्याला टॅक्स पण लागलेला आहे. आणि आपण ओपन करूया. बघा, ऑथेंटिक किचन, व्हाईट नाही पण कसं आहे हे, छान आहे गुळगुळीत. हे लाकडासारखं दिसतंय पण लाकूड नव्हे. ओके,
Sao tôi काय नाव आहे?
हे लाकडासारखं दिसतंय पण लाकूड नव्हे, पण छान आहे, सॉफ्ट. आणि आता हा असा दिसतोय, जवळून दाखवू का? हे बघा, डॉट डॉट मध्ये पूर्ण प्लेन नाही आहे आणि व्हाईट पण म्हणता नाही येणार, ऑफ व्हाईट कलर आहे याचा. आणि पाठीमागं हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे असे आहे त्याला आणि हे असे. आवडला का तुम्हाला? किती इंचेसचा आहे यावरती मेन्शन नाही आहे, यावरती असेल, आपण यावरती बघूया. इथे पण काही दिसत नाही. तर हा नाईन पॉईंट फाईव्ह इंचेसचा आहे, म्हणजेच ट्वेंटी फोर सेंटीमीटर. तर या ठिकाणी दाखवलेला आहे सिरॅमिक कोटिंग.
हे बघा, दोन लँग्वेजमध्ये दिलेलं आहे, स्पॅनिश पण वाटतं. तर या ठिकाणी लिहिलेलं आहे नाईन पॉईंट फाईव्ह. दिसलं का तुम्हाला? छान आहे. आवडला का तुम्हाला? मला प्रॉपर व्हाईट पाहिजे होतं. आधीचे पण मी तुम्हाला दाखवले, मी जी शॉपिंग केली ते. छान आहे. यात पण तुम्हाला रेसिपी बघायला मिळतील. तर आणि हे आहेत स्पून. हे तर खूप खूप वर्षापासून मी शोधत होती, येतच नव्हते. एका मैत्रिणीकडे मी बघितले घरी, तिला पण म्हणजे मिळालेले खूप वर्षापूर्वी, किती दहा बारा वर्षापूर्वी. आणि हे मग मला ह्या वर्षी ह्या वर्षी तर बरेच ठिकाणी दिसलेत, पण तरी पण मला मोठं पाहिजे होतं, हे छोटं आहे. तर याच्यात फक्त चार चार स्पून आहेत, हो ना नीलू?
हो.
तर ॲटलिस्ट सहाचा सेट पाहिजे होता, हो की नाही? तर चार चारचा सेट आहे. मला म्हणजे सॅ मला स्टँड पण पाहिजे होतं आणि स्पून पण पाहिजे होते. तर तसंच आहे हे, पण फक्त चार चारचा सेट आहे. तर यात बटर नाईफ आहे आणि दोन प्रकारचे फोर्क आहेत आणि दोन प्रकारचे स्पून दिसतात का तुम्हाला? हे बघा, डिझाईन आहे याला अशा पद्धतीची दिसली. हे बघा. तर मी म्हणत होते प्लेन घ्यायचं, म्हणजे प्लेन आपण अजून याच्यात ॲड करू शकतो, हो की नाही? तर अर्ध डिझाईनचं अर्ध प्लेन. हे नील नील बाबू होते ना आमचे,
काय झालं?
नील बाबूचे चॉईस आहे. नीलोबा माझा छोटा मुलगा.
नाही, ते लास्ट वापरतात त्यामुळे.
तर याची प्राईस आहे डॉलर चोवीस नव्याण्णव सेंट आणि त्यावरती टॅक्स. खूप हेवी आहे स्टँड पण त्याचा. हे बघा. तर आता काय काढून दाखवत नाही मी तुम्हाला. तर स्टँड पण दिसतोच तुम्हाला, पूर्ण हे दिसतच आहे, हो ना, पूर्णच दिसतंय. हे असं आहे. आवडलं का तुम्हाला हे? आणि अजून एक वस्तू आहे, पण ती कुठे ठेवली आहे माहिती नाही आता ती. हां, अजून हे आणले, हे बघा टॉप आणले आणि मी हे तुम्हाला घालून दाखवेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आम्ही त्या दुकानामध्ये उशिरा पोहोचलो, ते जवळजवळ बंद होण्यातच आलेलं, म्हणजे दहा पंधरा मिनटं राहिले असतील. तर आम्ही हे घेतलं आणि लाईनमध्ये उभं राहताना मला आठवलं की आपल्याला क्रॉप टॉप पाहिजे. तर नीलला म्हणाले थांब मी बघते आहे का, आणि पटपट पटपट मी उचलले. यातला कोणता ठेवू नीलला मी म्हणाले, तो बिलिंगच्या लाईनमध्ये उभा होता, मम्मा सगळेच घे म्हणाला. तर भरपूर आणले आणि तर मी तुम्हाला हे आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते, व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि अजून एक गोष्ट आणली, अजून एक गोष्ट आणली, ती पण आता कुठे माहिती नाही, ती तिसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते मी तुम्हाला, म्हणजे त्याचा, कारण व्हिडिओ मोठे होतात ना. चला तर ही शॉपिंग तुम्हाला कशी वाटली, हे डस्टबिन कसं वाटलं तुम्हाला, क्यूट छोटंसं, तर छोटं हे छान आवडलं का तुम्हाला? तुम्ही किचनमध्ये ठेवू शकता हे, काउंटर टॉपवरती साईडला, म्हणजे तुमचं जे बेसिंग असतं त्याच्या साईडला पण ठेवू शकता तुम्ही, नाही तर कॉर्नरला कुठे खाली ठेवू शकता. अजून तुमच्या रेस्टरूममध्ये बेसिंगमध्ये ठेवू शकता तुम्ही, जिथे मिरर असतो बेसिंग असतं, बेसिंगच्या खाली तुम्ही हे ठेवायला पाहिजे, हो ना, ठेवायला पाहिजे. चला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ह्या मी शॉपिंग केलेल्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. तर मी हे आणि हेच घ्यायला गेले होते, पण शोधात होते, मला पाहिजेलच होता पण व्हाईट मिळाला नाही. सगळ्या सगळ्याच वस्तू म्हणजे महत्त्वाच्या, ह्या घ्यायच्याच होत्या मला. आणि हे जे मी तुम्हाला सांगितलं ना, हे पण म्हणजे मला वेळेवरती आठवलं आणि मग परत जाऊन मी हे आणलेत. तर कसे वाटलं तुम्हाला ह्या सर्व वस्तू आणि ही शॉपिंग? तर ही शॉपिंग केलेली आहे टी जे मॅक्स स्टोअरमधून आणि जवळजवळ दोनशे डॉलरची शॉपिंग केलेली आहे. रिसीट कुठे माहिती नाही, बरेच दिवस झाले या वस्तू आणून, तर व्हिडिओ बनवायचा राहिला होता. <laughs> तर कसं वाटलं तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि तुम्ही आमचे व्हिडिओ कोणत्या सिटीमधून पाहत आहात तेही आम्हाला नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.